नमस्ते, मी शुभांगी SG Art चॅनलवरती पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. आज आपण गौराईला राजलक्ष्मी साडी नेसवणार आहोत. त्यासाठी इथे मी साडी घेतलेली आहे. साडीचा हा कमरेकडील साईडचा काठ आहे. पदराकडून आपण पायाकडील साईडचा काठ घेऊया. जेवढा काठ आहे तेवढी आपण पहिली प्लेट घेऊन बाकी पदराच्या आपण अशा प्लेट बनवलेल्या आहेत. पहिल्या प्लेटपेक्षा अर्धा इंचाने कमी अशा प्लेट बनवून सगळ्या प्लेट अगदी सारख्या अशा घेतलेल्या आहेत. पदर थोडासा फुगत आहे. नवीन साडी असल्यामुळे पदर फुगत असल्यास सपाट जागेवरती हातानेच असा प्रेस करायचा आहे. दाखवल्याप्रमाणे असा इथे एक चिमटा लावून पदराच्या प्लेट व्यवस्थित करून पिन लावून घेऊया. दाखवल्याप्रमाणे आपला हा पदर तयार झालेला आहे. तर दाखवल्याप्रमाणे आता आपण समोरचा राजलक्ष्मी घेर बनवण्यासाठी काही पिनांचा वापर करणार आहोत. नेसता पदर घेतलेला आहे. नेसत्या पदराकडून एक मीटर साडी आपण सोडून अशी खूण केलेली आहे. एक मीटर साडी सोडून हा आपला कमरेकडील साईडचा काठ आहे व हा पायाकडील साईडचा काठ आहे. पायाकडील साईडच्या काठाकडून आपण अशी झिगझॅग प्लेट बनवणार आहोत. झिगझॅग प्लेट दाखवल्याप्रमाणे अशी बनवलेली आहे. मध्यावरती पिन लावून घेऊया. बनवलेली प्लेट आपण सरळ कमरेच्या काठाकडे टाईट अशी पकडून घेतलेली आहे व इथे कमरेच्या काठाला आपण एक चिमटा लावलेला आहे. दाखवल्याप्रमाणे दुसरी प्लेट घेतलेली आहे. दुसरी प्लेट घेताना दोन्ही प्लेटच्या मध्ये अर्धा इंच अंतर ठेवलेलं आहे. तसंच प्लेटच्या बाहेर अर्धा इंच प्लेट आपली बाहेर आहे. अशा पद्धतीने पहिल्या प्लेटची जेवढी रुंदी आहे तेवढीच आपण दुसऱ्या प्लेटला घेतलेली आहे. पुन्हा मध्यावरती प्लेटच्या मध्यावरती पिन लावून घेतलेली आहे. पुन्हा टाईट प्लेट पकडून वरती कमरेकडे चिमट्यामध्ये अडकवलेली आहे. आता आपण पुन्हा तिसरी प्लेट घेतलेली आहे. दोन्ही प्लेटमध्ये अर्धा इंच अंतर ठेवलेलं आहे. जेवढं अंतर आपण समोर ठेवलेलं आहे तेवढीच आपण प्लेट बाहेरच्या साईडने वाढवलेली आहे. सरळ प्लेट वरती कमरेच्या चिमट्यामध्ये प्रत्येक प्लेट आपण अशी चिमट्यामध्ये अडकवलेली आहे व प्रत्येक प्लेटच्या मध्यावरती अशी पिन लावलेली आहे. दाखवल्याप्रमाणे झिगझॅग प्लेटच्या मध्यावरती पिन वरतीच लावायची आहे. वरती दिसेल अशी पिन लावलेली आहे. घडवंचीच्या उंचीनुसार आपल्याला या प्लेट बनवायच्या आहेत. आता ही आपली लास्टची प्लेट आहे. दाखवल्याप्रमाणे अशा आपल्या सुंदर अशा प्लेट तयार झालेल्या आहेत.
आता आपण झिगझॅग प्लेट बनवलेले आहेत. राजलक्ष्मी प्लेट आपण नंतर बनवणार आहोत. हा पदर आहे व प्लेटच्या दुसऱ्या साईडने आपला नेसता पदर आहे. दाखवल्याप्रमाणे गौराईचे पाय कसे बनवायचे याचा व्हिडिओ तुम्ही वरती आय बटनवरती प्रेस करून पाहू शकता किंवा लिंक डिस्क्रिप्शनमध्ये आहे तिथे जाऊन पाहू शकता. गडवंचीला पाय बांधलेले आहेत. हा पदर आहे आणि हा नेसता पदर घेतलेला आहे. नेसता पदर दाखवल्याप्रमाणे असा गडवंचीच्या मागून फिरवून आपण असा कमरेचा काठ गडवंचीमध्ये खोचलेला आहे. नेसता पदर असा फिरवून आपण घेतलेला आहे व समोरच्या प्लेट अशा समोर आलेल्या आहेत, पाहू शकता. प्लेटच्या वरती जेवढा आपला साडीचा कपडा शिल्लक आहे तेवढा आपण घडवंचीमध्ये आतमध्ये खोचून घेतलेला आहे, पाहू शकता. आणि समोरच्या प्लेट अशा समोर येतील अशा आपण साडी ठेवलेली आहे. आता आपण डावा पाय बनवणार आहोत. त्यासाठी आपण नेसता पदर घेतलेला आहे. नेसता पदर आपण इथे समोर ठेवलेला डावा पाय पायाला अशा आपण हा नेसता पदराचा काठ फिरवून पिन लावलेली आहे व हा आपला डावा पाय अतिशय सुंदर असा तयार झालेला आहे. त्यानंतर मध्यावरती आपल्या अशा प्लेट आलेल्या आहेत. आता धडाचा भाग ठेवूया. धडाचा भाग कसा बनवायचा याचा व्हिडिओवरती आय बटनवरती प्रेस करून पाहू शकता, तसंच लिंक डिस्क्रिप्शनमध्ये आहे तिथे जाऊन पाहू शकता. आता आपण प्लेट बनवलेला पदर घेतलेला आहे. मागच्या साईडने फिरवून डाव्या खांद्यावरती पदर ठेवलेला आहे. पदराला पिन करून घेऊया. पदराला पिन लावून घेतलेली आहे. आता पदराच्या समोरच्या प्लेट व्यवस्थित करून घेणार आहोत. समोरच्या प्रत्येक प्लेटवरती हात फिरवून आपल्या समोरच्या प्लेट अशा चोपून घ्यायच्या आहेत व हा वरचा काठ वरती असा दिसेल असा घेऊन मागच्या साईडने हा दाखवल्याप्रमाणे असा टाईट समोर घ्यायचा आहे. वरच्या प्लेटचा हा काठ जो पाठीमागे पदर गेलेला आहे तो इथे समोर पिन लावून घेऊया. त्यानंतर जो आपण वरतून मागच्या साईडने टाईट पकडून आणलेला हा काठ इथे पहिल्या प्लेटच्या खाली पिन लावून घेऊया. आता आपण समोरच्या राजलक्ष्मी प्लेट बनवणार आहोत. त्यासाठी प्रत्येक प्लेटवरती आपण पिन लावलेली आहे. ती पिन काढून प्लेट आपण अशी वरती फिरवणार आहोत आणि पिन आतल्या साईडने लावलेली आहे. पुन्हा आपण वरती लावलेली पिन काढून प्लेट वरच्या साईडला अशी मोडलेली आहे.
वरती आपण अशी प्लेट मोडून आतून पिन लावलेली आहे. आता आपल्याला वरती पिन न लावता आतल्या साईडने पिन लावायची आहे व वरच्या प्लेटपेक्षा खालची प्लेट अर्धा इंच बाहेर सोडलेली आहे. प्रत्येक खालची प्लेट आपल्याला वरच्या प्लेटपेक्षा अर्धा इंच बाहेर सोडायची आहे. वरती आपण प्रत्येक प्लेटवरती वरती पिना लावलेल्या आहेत, तीच पिन काढून प्लेट अशी वरच्या साईडला दुमडून असं आपण आतल्या साईडने पिन लावलेली आहे. अतिशय सुंदर असा हा आपला राजलक्ष्मी घेर तयार झालेला आहे. प्रत्येक प्लेटमध्ये सारखे अंतर ठेवलेले आहे. प्लेट अर्धा इंच बाहेर सोडलेली आहे आणि आतून आपण पिना लावलेल्या आहेत. अगदी सोप्या पद्धतीने छान असा आपला हा राजलक्ष्मी घेर तयार झालेला आहे. आता आपण उजवा पाय बनवूया. शेवटच्या प्लेटचा हा काठ असा उजव्या पायाला फिरवून अतिशय सुंदर असा हा काठ दिसत आहे आणि पायाला फिरवून आपण पिन लावलेली आहे. तर तिवईवरती आपण राजलक्ष्मी साडी अशा पद्धतीने अगदी सोप्या पद्धतीने नेसू शकता. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, साडी नेसवण्याची पद्धत कशी वाटली नक्की कमेंट करून कळवा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, मैत्रिणीसोबत शेअर करा, नातेवाईकांसोबत शेअर करा. चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. ऑलवरती प्रेस करून बेलवरती प्रेस केल्यास चॅनलवरती येणाऱ्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला तुमच्या मोबाईलवरती येईल. धन्यवाद.